आता लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेतच आणि दुसरी जी यादी आहे म्हणजे दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्याचीही अर्ज भरण्याची तारीख सुरू झाली आहे. जवळपास ही तारीख 5 एप्रिलपर्यंत असल्याचं बोललं जात आहे. पण अजूनही बऱ्याच ठिकाणी महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोघांकडूनही सगळ्या जागा अजून फिक्स झालेल्या नाहीत. विशेष म्हणजे वंचितनं वेगळं निघण्याची भूमिका घेतल्यानंतर त्यांनीही या ठिकाणी जागा अजून दिल्या नाहीत. 30 तारखेनंतर Manoj Jarange Patil आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या विशेष करून जागा स्पष्ट होईल. असं असलं तरी महायुतीला कुठेतरी मराठवाडा जड जातोय का, अवघड जातोय का, एक डोकेदुखी होती का, या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कारण की ज्या याद्या महायुतीकडून जाहीर करण्यात आल्या आहेत म्हणजे भाजपा असेल किंवा अजित पवार गट असेल किंवा मग शिंदे गट असेल, या तिघांनी ज्या याद्या जाहीर केल्या यामध्ये कुठेतरी मराठवाडा हा थोडासा बाजूला राहिलाय असं दिसतंय. कारण मराठवाड्यातून कोणताही उमेदवार अजून पक्का फिक्स होत नाही. असे 3 लोकसभा मतदारसंघ मराठवाड्यात दिसून येतात, तिथे अजूनही उमेदवार फिक्स होत नाही. असे कोणते 3 मतदारसंघ आहेत आणि नेमका इथली समस्या काय या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. आता आपल्याला या तिन्ही जागेचा विचार करताना यातलं जर पहिलं नाव जर पहिली लोकसभा जर घेतला आपण, त्यामध्ये नाव येतं परभणी. आता परभणी इथं संजय जाधव हे सध्या शिवसेनेचे खासदार आहे आणि ते ठाकरे गटाकडून आहे. आता यांचा विचार केला तर इथली जी जागा आहे, परभणीचा जो बालेकिल्ला आहे कुठेतरी शिवसेनेत जातो, शिवसेनेचं इथं मोठं वर्चस्व आहे. तसंच कुठेतरी राष्ट्रवादीची इथं चांगली ताकद आहे असं बोललं जातं. आता या सगळ्या पेच प्रसंगामध्ये महायुतीने उमेदवार देताना मोठी कसरत करावी लागते, कारण इथून अगोदरच संजय जाधव यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. आता दुसरीकडे त्यांना टक्कर द्यायची असेल, त्यांना प्रबळ उमेदवार द्यायचा असेल, प्रतिस्पर्धी द्यायचा असेल तर तितका तगडा उमेदवार असणं गरजेचं आहे. पण इथून महायुतीला तसा तगडा उमेदवार सापडत नाहीये का अशी चर्चा व्हायला लागली. कारण की साहजिकच महायुतीमध्ये घटक पक्ष आहेत, मित्रपक्ष आहेत, त्यामुळे इथं उमेदवारांची इच्छुकांची संख्याही जास्त आहे. नुकतंच जानकरांनी महायुतीत येण्याचा फैसला घेतला, जे शरद पवार यांच्यासोबत जाणार होते आणि कुठेतरी Fadnavisांनी आपली खेळी खेळली आणि त्यांना आपल्या पक्षातच ठेवलं, आपल्या मित्रपक्षाचा भाग म्हणून ठेवलं आणि परभणी इथून त्यांना संधी दिली जाऊ शकते अशी चर्चा सुरू झाली. पण असं असूनही कुठेतरी मागं पुढे याबद्दलही सुरू झालं आहे, कारण की कुठेतरी राष्ट्रवादीचे विटेकर हेही प्रयत्न करताय आणि अजित पवारांचे ते निकटवर्तीय समजले जातात. म्हणून आता नेमकं परभणीला कोणता उमेदवार महायुती देईल आणि कधी देईल हाही एक मोठा प्रश्न आहे. दुसरा जर आपण मतदारसंघ घेतला तर तो म्हणजे धाराशिव. आता धाराशिवचा जर विचार केला तर धाराशिव इथं ओमराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत आणि ते ठाकरे यांच्यासोबत थांबलेले आहेत. आता त्यांच्या विरोधात गेल्या निवडणुकीचा विचार केला तर राणा जगजित सिंह पाटील हे इथून उमेदवार होते राष्ट्रवादीकडून, नंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला. आता काल परवाचाच विषय जर झाला तर राष्ट्रवादीकडून ती जागा घेण्यात येऊ शकते असं बोललं जातंय, कारण की अजित पवारांची भेट राणा यांनी घेतली आहे. आता दुसरीकडे इथून शिवसेना ही आग्रही आहे, म्हणजे अर्थात शिंदे गट, त्यानंतर भाजपाही आग्रही आहे. भाजपाकडून काही नावंही चर्चेत आली होती, त्यामध्ये सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांचंही नाव होतं. जेव्हा किल्लारी भूकंप झाला होता तेव्हा ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलं होतं स्थानिक पातळीवर येऊन, ते पाहता इथं विकासाचा मुद्दा पुढे करून निवडणूक लढवली जाऊ शकते असंही बोललं जातं. कारण ओमराजे निंबाळकर यांचा जर एकूण प्रवास जर पाहिला तर त्यांची जी शैली आहे, त्यांचा प्रवास आहे, याचा विचार केला तर कुठेतरी भावनिक राजकारण इथं दिसून येतंय आणि त्यांना भावनिक राजकारण खेळण्याचं संधीच मिळू नये असं भारतीय जनता पक्षाचा गेम प्लॅन असावा, म्हणून परदेशी यांचं नाव तिथून पुढे केलं जात असलं तरी राणा सुद्धा शर्यतीत आहे. दुसरीकडे काही काँग्रेसचे जे नेते आलेले आहेत नुकतेच भाजपात, त्यांचंही नाव पुढे केलं जात आहे, पण इथून अजूनही उमेदवार फिक्स केला जात नाही. आणि यातलं तिसरं आणि महत्वाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये साहजिकच छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, म्हणून आघाडीमध्ये ठाकरे गटालाच ही जागा मिळणार होती. पण ठाकरे गटामध्येही 2-3 उमेदवार चुरशीची रस्सीखेच होती या 2-3 उमेदवारामध्ये, त्यामध्ये अंबादास दानवे असेल, खैरे असतील. आता या दोघांमध्ये फायनल उमेदवार जरी खैरे निवडले असले तरी ही जागा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे कुठेतरी शिंदे गटही या जागेसाठी आग्रही आहे. आता यामध्ये संदीपान भुमरे यांचंही नाव पुढे येतं आणि शिंदे गटातील जितके मंत्री आहेत किंवा जितके आमदार या विभागातून येतात ते सगळे या जागेसाठी आग्रह धरून आहेत आणि कुठेतरी शिंदे यांच्यावर दबाव टाकण्याचं काम केलं जातं या आमदारांकडून असंही बोललं जात आहे. त्यामुळं इथली जागा फिक्स केली जात नाहीये. दुसरीकडे भारतीय जनता पक्ष सुद्धा भागवत कराड असेल किंवा सावे असतील यांच्या नावाची चर्चा आहे. भारतीय जनता पक्षालाही आपलं वर्चस्व इथं कायम करायचं आहे, इथं प्रस्थापित करायचं आहे, त्यामुळे इथली जागा ते सोडू पाहत नाहीये. त्यामुळे अर्थातच या दोन्ही पक्षात रस्सीखेच चालू आहे असं बोललं जातं. जर एकंदरीत जर मराठवाड्याचं जर आपण गणित पाहिलं, प्रकाश आंबेडकर असतील किंवा Manoj Jarange Patil यांनी घेतलेली भूमिका असतील, या दोन्ही भूमिका मराठवाड्याला विशेष म्हणजे Manoj Jarange Patil यांचा प्रभाव ह्या तिन्ही जिल्ह्यात पाहायला मिळतो. त्यामुळे जर मराठा फॅक्टर चालला तर इथली सगळी समीकरणे बदलू शकतात, म्हणून तर वेट अँड वॉचची भूमिका कदाचित महायुती घेत आहे का असाही प्रश्न पडतो. पण कुठे ना कुठे एक तरी निष्कर्ष असा काढला जातोय की मराठवाडा कुठेतरी महायुतीला अवघड जातोय, डोकेदुखी ठरतीये. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.